प्लास्टिकच्या बाटल्या. नमस्कार, मी प्रसाद संजय जाधव. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे प्लास्टिकचा पुनर्वापर. प्लास्टिकची बाटली आहे, त्याच्यापासून धागे काढायचे. धाग्यांपासून पाजला, खुर्ची, झाडू, टॉयलेट क्लिनिंग ब्रश, फरशी क्लिनिंग ब्रश, दोरी, गार्डन हँगिंग आणि पक्ष्यांसाठी बॉटलचा यूज करून अ, धान्य ठेवण्यासाठी उपयोग केलेला आहे. आकर्षक फुलदाण्या आणि प्लास्टिक वितळून प्लास्टिकचा एक भाग व प्रेशरचे दोन भाग असे तीन भाग मिळून प्लास्टिकचा रस्ता बनवता येतो.
कुठं आहे रस्ता? हां. हां.
हं? प्लास्टिकचा पुनर्वापर करण्यासाठी. हं? प्लास्टिकमुळे आजार होतात, त्यामुळे प्लास्टिकचा पुनर्वापर व्हावा म्हणून. प्लास्टिकमुळे अ, आजार आता अ, हे डायऑक्सिन, कार्बन डायऑक्साईड, अ, विषारी वायू अ, नाकातून जातात, श्वसनक्रिया अ, परिणाम होतो श्वसनक्रियेवरती. ते मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जाऊन कॅन्सर होतो ना मानवांना. नाव
हं.
श्री पाराशर हायस्कूल पारगाव. शाळेचे नाव आहे श्री पाराशर हायस्कूल पारगाव.
माझे नाव वंशिका जगन्नाथ भोसले. माझ्या शाळेचे नाव ज्ञानोदय विद्या मंदिर, खेड कृष्णनगर, सातारा. हे मी उपकरण केलेलं आहे महिलांसाठी, दिव्यांगांसाठी, बालकांसाठी. महिलांना पाच सहा किलोमीटरवरनं पाणी आणताना मानेचे, मणक्याचे आजार होतात आणि हे उपकरण त्यामुळे मी केलेलं आहे. ह्यात वीस ते बावीस लिटर पाणी बसते. इथं त्या टोपण आहे आणि टायर लावलाय. बिगर टायराचे ते धडधड वाजू नये, खडखड वाजू नये आणि टायर लावलाय ती जास्त वेगाने पळाय म्हणून. आणि दोन बेरिंग लावले, जास्त आपल्याला ढकलायला लोड जाऊ, जास्त ढकलायला आपल्याला लोड जाऊ नये म्हणून. आणि ब्रेक लावला, जास्त वेगाने ते पळू नये उताराने किंवा डोंगरावर जर आपण जरी नेलं तरी ते जास्त असं पळू नये, त्यामुळे मी इथे ब्रेक लावलेला आहे. अंधाऱ्या रात्री आपल्याला पाणी भरायचं जर म्हणलं तर मी इथं बॅटरी लावलेलं आहे. जर का आपल्याला गाड्यामधनं रस्त्यावरनं पाणी वाहतूक करायचं जर असेल तर मध्ये माणसं किंवा गाड्या जरी असेल, त्यामुळे मी हॉर्न लावलेला आहे. आणि ही बास्केट लावलेला आहे. आपल्याला जर का शेतात वगैरे जायचं जर असेल तर ह्यात आपण चार पाच रोपे, झाडं नेऊ शकतो आणि खोरं, कुदाळ, ते डबा, पाण्याची बाटल नेऊ शकतो आणि त्यात पाणी हे दोघाचाही उपयोग होईल.
डबा डबा
टाकापासून टिकाऊ वस्तू केलेली आहे. कुठलेही इंधन किंवा कुठलेही धुराचेही प्रदूषण होत नाही, त्यामुळे ही टाकापासून टिकाऊ वस्तू केलेली आहे.
प्रदूषण होत नाही. हे उपकरण काळाची
हे उपकरण सगळ्यांसाठी उपयोगी आहे, काळाची गरज आहे.
उपयोगी आहे, काळाची गरज आहे.
ह्याला लागणारे साहित्य: एक लोखंडी प एक लोखंडी पाईप, एक टायर आणि एक लोखंडी टाकी, एक ब्रेक आणि एक बॅटरी आणि एक हॉर्न आणि दोन बेरिंग. धन्यवाद.
पाठवल्यामध्ये.
काय केलेस?
हे आहे automatic remote key spectacle mobile vehicle finder device. यामुळे लपलेली किंवा न सापडत असलेली वस्तू शोधू शकतो आपण. जसे की रिमोट, आपण टी व्ही पाहता पाहता रिमोट अशा ठिकाणी ठेवतो की मग आपल्याला आठवण राहत नाही. मग घरी तणावाचे वातावरण निर्माण होतात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतो. अशा वेळेस या रिमोट फाइंडरने आपल्याला लपलेली किंवा न सापडत असलेली वस्तू शोधू शकतो. बघा, इथं रिमोट दिसत आहे का आपल्याला? नाही दिसत आहे. मग आपण रिमोटचा शोध घेऊन बघू.
हरवलेली आहे, कोणाला सापडल्यास?
इथून नाही, इथं पण नाही, खाली पण नाही आहे. हे बघा, इथंच तर आहे रिमोट. हे बघा, आपण आपल्या लपलेला रिमोट सुद्धा शोधू शकतो आणि इथं साऊंड पण वाजतो आणि लाईट पण ब्लिंक होतं. अशामुळे आपल्याला लपलेली किंवा न सापडत असलेली वस्तू शोधू शकतो. तसेच आहे व्हेकल फाइंडर. हजारोच्या गर्दी ठिकाणी ठेवण्यात आलेली आपली वाहने आपण या व्हेकल फाइंडरमुळे शोधू शकतो. हे बघा, इथं लाईट पण लागतो आणि साऊंड पण असतो. आपल्याला कुठे आपण या फाइंडरमुळे आपण आपली वाहने सुखरूप शोधू शकतो आणि आपण सुखरूप घरी पण जाऊ शकतो. यामुळे आपल्या पैशाची बचत होते, वेळेची बचत होते. याचा आपण मायक्रो चिपमध्ये रूपांतर करून चाबीच्या कीचेनला, डेड झालेल्या मोबाईलला, तसेच आपल्या स्पेक्टिकलला सुद्धा करू शकतो.
काय केलंय?
रोडाची
थोडं मोठ्याने बोल, व्हिडिओ बनवते. उपकरणाचं नाव सांग.
माझे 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 पूर्ण नाव मुकुंद रामकृष्ण करंजेकर आहे.
हां.
मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी आहे. आज मी तुम्हाला दोन दोन तीन प्रश्न विचारणार आहे. या शेतकऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या बोरवेल आहे, त्या बोरवेलचं पाणी इथं आणायचं असेल तुम्ही काय करणार मॅम?
पाईप टाकणार.
हां, ते कसं?
रोड खालून तिथून.
तिथनं खुदाई करून त्या रोड पाईप टाकणार.
हां.
ठीक आहे. हे रस्त्याच्या या बाजूपासून एक नाली आहे, दुसऱ्या बाजूला एक दुसरा नाली आहे, तर मधात नाली बांधायची तुम्ही काय करणार मॅम?
वरूनच हे करणार आणि पुन्हा हां, प्रॉब्लेम होतोय.
वाहन वाहन कुठे जाणार? तेच म्हणजे खुदाई करणार, तुम्ही पाईप टाकणार, वरून वाहन येणार. या प्रश्ना उपाय म्हणून मी माझा प्रयोग सादर केला, ज्याचं नाव आहे इको फ्रेंडली रोड. या प्रयोगामध्ये प्रत्येक प्रत्येक प्रयोगामध्ये रोडाच्या प्रत्येक सेगमेंटच्या स्वरूपामध्ये एक पाथ तयार करू, जेणेकरून शेत शेतकऱ्याला पाणी न्यायचं असेल तर या मार्गाचा वापर करू शकतो. हे असं आणि नाली बांधायची असेल तर हा सेगमेंटसुद्धा उचलले जाऊ शकते, ज्यामुळे रो रोडाला कुठल्या प्रकारचा डॅमेज होणार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा सिमेंट, रेतीनं गिट्टी हे जनरली सिमेंट रोडमध्ये यूज केले जाते, पण आपण पी ई टी नावाचं प्लॅस्टिक ॲड करणार आहे. जे पी ई टी म्हणजे ते रोडाची टेन्साईल स्ट्रेंथ आणि ताण सहन करण्याची क्षमता वाढवते. ते टेन्साईल स्ट्रेंथ म्हणजे ते ताण सहन करण्याची क्षमता वाढ म्हणून.
कारण की तिथे जजेस.
चोवीस तास राहू शकत नाही शेतात.
हं.
हे यंत्र बनवलेले चोवीस तास काम करतं. दिवसा पक्षी, रात्रीचे प्राणी असतात.
होय का? हां.
दिवसा पक्षी आपलं धान्य नाचणी करतात, रात्रीचे प्राणी आपलं करतात. आणि शिवाय मला चोवीस तास जर वारा सुटलं का मग यांच्यावर चमकणार लाईट. लाईट परत रिटर्न येणार ना मागं. परत गोल गोल फिरणार. प्राणी आला एखादा, त्याला त्याचे डोळे चमक.
लावलेत त्यांचा काय उपयोग आहे त्या ठिकाणी आरसे आरसे आरसे.
या प्रकारात त्यानंतर पहा.